आज रोजी 8 टँकर आणि 129 विहीर अधिग्रहण चालू आहेत आणि आम्ही जलजीवन मिशनमार्फत मॅक्झिमम ठिकाणी पाणीपुरवठा सुरू करण्याचा प्रयत्न करत आहोत. आज रोजी 294 गावांना जलजीवन मिशनच्या आधारे पाणीपुरवठा सुरू झालेला आहे आणि इतर जे सोर्सेस आहेत त्यासाठी सुद्धा आम्ही प्रयत्नशील आहोत आणि लोकांना पाणी जपून वापरण्याचे सुद्धा आम्ही प्रशासनामार्फत आवाहनसुद्धा केलेलं आहे.
सर, तुम्ही जुन्या वणीमध्ये जे पाणी सोडत आहे, काल दोन महिला त्या पाणी भरताना खाली पडल्या होत्या, अजून आपल्याकडे तक्रार आलेली नाही. आपण त्या संदर्भात त्या विहिरीवर काय कठडे बसवतात का?
तसं मी ग्रामसेवकांना सूचना देतो, सेफ म्हणजे एकदम सेफ झोनमध्ये राहील अशा पाणीपुरवठा अशा प्रकारे व्यवस्था करायला मी सांगतो. तसं काही होऊ देणार नाही.
आपण जे टँकरचे पाणी पुरवठा, काही पाणी खराबसुद्धा आहे, ते पाणी जर चांगलं नागरिकांना भेटलं.
नाही, पाण्याची क्वालिटी OT taste घेण्याची आम्ही सूचना हेल्थ विभागाला म्हणजे ग्रामीण आमच्या आरोग्य विभागालाही दिलेले आहेत आणि त्या DHO मार्फत तालुका ह्या आरोग्य अधिकाऱ्यांनाही सूचना दिलेली आहेत. प्रत्येक ठिकाणी आरोग्य कर्मचारीसुद्धा जाऊन त्याची तपासणी करत आहेत, अजूनही करून घेतो मी.
आणखी सर, पाणी टंचाई भरपूर आहे. शेवटचा महिना आहे, आता 3 महिना पाणी लागतं कंटिन्यू. आपण आता पुढची योजना काय काय आपली?
तर मॅक्झिमम जलजीवन मिशनमध्ये जे योजना कार्यान्वित होणार आहेत ना, तर थोडेफार योजना राहिल्यात काही इलेक्ट्रिसिटीच्या कनेक्शनमुळे किंवा काही थोडेफार पाईपलाईनमुळे असे टेम्पररी आम्ही व्यवस्था करत आहोत आणि या प्रशासन याबाबत सतर्कता आहे.
सर, काही गावामध्ये पाणीच नाही, वीज पुरवठा होत नाही, लोक अडचणी येतात शेतकरी.
वीज पुरवठ्यासाठी कलेक्टर साहेबांनी मिटिंग घेतलेली आहे. MSCBला सक्त सूचना दिलेल्या आहेत. वीज पुरवठा खंडित होऊ नये यासाठी काळजी घेण्याचे त्यांनाही आवाहन केलेलं आहे.
आपल्या आता नागरिकांना काय आव्हान आहे पाणी बचत म्हणून?
पाणी बचत म्हणजे जसे की घर बांधकाम वगैरे करतात त्या ठिकाणी पाणी पुरवठा वगैरे खूप लागतो आहे, वाहन वगैरे धुतात, अशा प्रकारे अशा पाणी अपव्यय होऊ नये एवढीच आमची प्रशासनामार्फत सगळ्यांना आव्हान आहे.